माजी मुख्यमंत्री स्वर्गीय दादासाहेब कन्नमवार यांची एकशे सव्वीसावी जयंती तथा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. पाटणबोरी येथे मुन्नूर कापू तेलंगा बेलदार समाज संघटनेच्या वतीने स्वर्गीय दादासाहेब कन्नमवार यांची एकशे सव्वीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बेलदार समाज भवनापासून मुख्य मार्गापर्यंत रॅली काढण्यात आली. दादासाहेबांच्या ठिकठिकाणी जयंतीनिमित्त मिरवणुकीवर पुष्प अर्पण करण्यात आले. समाज भवनामध्ये समाजातील गुणवंत व विविध क्षेत्रातील नामवंत यांचा सत्कार सोहळा पार पडला. अध्यक्षस्थानी माजी आमदार वामनराव कासावार होते. प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजीव कासावार, सेवानिवृत्त तहसीलदार हनुमंत रजनलवार, माजी सभापती राजेश्वर गोंड्रावार, पाटणबोरीचे सरपंच सौ दीपाली सुरावार, स्वामी कोरडीवार, जिल्हा अध्यक्ष रमेश बनेपिलवार, गंगारेड्डी सोंकरवार, कृष्णराव देशटिवार, श्रीनिवास नुगुरवार उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष शंकर नक्कलवार कार्यक्रमाचे औचित्य साधून संदीप मुडपीडवार यांच्याकडून साऊंड सिस्टीम भेट दिली व सुनील गहाकार यांच्याकडून डायस सप्रेम भेट दिली. तेलंगणा मुन्नू कापू संगमकडून पंच्याऐंशी खुर्च्या सप्रेम भेट दिले, तर देवीदास चंदावार यांनी सूत्रसंचालन केले, तर रमेश बनेपिलवार यांनी आभार मानले. यशस्वीतेकरिता अनिल कर्लावार, योगेश संकुरवार, राम वजलवार, रामेश्वर कुदरवार, गिरीश कायतवार, सुमित कायतवार, अक्षय तोटावार, श्रीनिवास अजरावार, गजानन लक्षट्टीवार, अमोल अडलवलवार व महिला अध्यक्ष वैशाली चकलवार, अनुराधा लक्षट्टीवार, रत्नमाला लक्षट्टीवार, सगुना कोरेवार, नागेश दोनकोंडावर, सुधाकर इंडमवार, नरसिंह तोंडावार, सागर कोमावार व समाज बांधवांनी परिश्रम घेतले. INDIA NEWS R seven साठी प्रतिनिधी संदीप सुरपाम, यवतमाळ.